सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि पुन्हा एक छानशी गोष्ट, छानसा लेख आहे रदर वाचून दाखवते. तुमचं मन भरून येईल, कदाचित डोळेही पाणवतील. लेखक आहेत प्रवीण दवणे. सुरू करते. शाळेनं पत्रक काढलं. यंदाच्या वर्षापासून शाळेतल्या सर्वात गरीब मुलाला आर्थिक मदत द्यायची आहे. तेव्हा शिक्षकांनी प्रयत्नपूर्वक अचूक मुलगा निवडावा, ज्या योगे ही मदत योग्य विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला मिळेल. आता सर्वात गरीब मुलगा शोधणं म्हणजे खरोखर पंचायतच होती. ही छोटी मुलंसुद्धा इतकी नीटनेटकी राहतात की अगदी एक विजार एक सदरा असेल तरी तो रोज धुवून वाळवून त्याची इस्त्री अगदी व्यवस्थित केल्यासारखी घडी करून मगच तो घालतात. गरीब मुलगा शोधायचा कसा आणि प्रत्येकाला विचारायचं तरी कसं की तुमच्यात कोण गरीब, तेही सगळ्यात जास्ती गरीब म्हणून. मोठीच अडचण होती. तीन चार दिवस नुसता अंदाज बांधण्यात गेले. वयानं मोठ्या माणसांमध्ये गरीब माणूस शोधणं सोपं आहे, पण लहान मुलांमध्ये अडचणीचं. शेवटी दोन चार मुलांना हाताशी घेतलं, जी गाडीने शाळेत यायची आणि गाडीनेच घरी जायची. मधल्या सुट्टीत अचानक वर्गात आलो तर ती सफरचंद खाताना मला दिसायची. अशा मुलांना विचारलं, मला एक मदत कराल का? आपल्या वर्गातला सर्वात गरीब विद्यार्थी शोधायचा आहे. क्षणाचाही विलंब न करता सर्वांनी एकच नाव उच्चारलं, सर, आपल्या वर्गातला तो मयूर आहे ना, तो सर्वात गरीब आहे. मुलांनी एका झटक्यात प्रश्न सोडवला होता. कशावरून म्हणता? सर, त्याचा सदरा दोन तीन ठिकाणी तरी फाटलाय. त्यानं शिवलाय पण फाटलेला शर्ट घालतो. आणि त्याची खाकी पॅन्ट तर नीट बघा, मागून दोन ठिगळं लावलेली आहेत. चपला तर त्याच्याकडे नाहीतच. मधल्या सुट्टीत आम्ही डबा उघडतो, तो मात्र प्लास्टिकच्या पिशवीतून अर्धी भाकरी आणतो. सर, ती भाकरी कालचीच असते. भाजी कुठली सर? गुळाचा खडा असतो. आम्ही सांगतो तो सर्वात गरीब आहे, शाळेनं त्याच मुलाला मदत द्यायला हवी. मुलं एखाद्या खळाळत्या प्रवाहासारखी पुढे बोलतच राहिली, पण मला ते ऐकू येणं शक्यच नव्हतं. मयूर एवढा गरीब असेल की सर्वांनी एकमुखानं त्याच्या गरिबीचे दाखले द्यावेत? कारण मयूर वर्गातील सगळ्यात चपळ मुलगा होता. अक्षर स्वच्छ मोकळं होतं. त्या अक्षरात त्याच्या नितळ मनाचं दर्शन मला घडे. एकदा तर त्याची वही मी माझ्या घरात पत्नीला दाखवली आणि म्हटलं, पाहिलंस, हे सातवीतल्या मुलाचं अक्षर. असं अक्षर असावं हे माझं स्वप्न होतं. उत्तराला सु सुबक परिच्छेद, समास सोड सोडून योग्य प्रस्तावना आणि अखेर करून लिहिलेली उत्तरं. प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिकांचे गठ्ठे आणायला, वह्यांचे गठ्ठे आणायला मयूर सर्वात आधी धावत येई. माझ्या आधी ते गठ्ठे उचलून वर्गात नेण्याचा उत्साह मला थक्क करून टाकत असे. असा मयूर परिस्थितीने एवढा खचलेला असेल याची कल्पनासुद्धा मला येऊ नये. या गोष्टीचीच मला खूप खंत वाटली. जी गोष्ट माझ्या इतर विद्यार्थ्यांना उमगते आणि मला त्याचा पत्ताही नसतो. अरे अरे, मी खूप कमी पडतोय. मयूर गेल्या सहलीला आला नव्हता. अवघी पंचवीस रुपये वर्गणी होती, पण त्याचं नाव यादीत नव्हतं. आपण त्याला साधं विचारलंसुद्धा नाही. असलेल्या मुलांच्या किलबिलाटात न आलेल्या मयूरची मला आठवणही झाली नव्हती. केवळ पंचवीस रुपये नसल्यानं त्याचं नॅशनल पार्क बघण्याचं राहून गेलं. एका छान अनुभवाला तो मुकला होता. हा आनंद मी हिरावला होता. यादीत मयूरचं नाव नाही म्हणून मी त्याला जवळ का बोलवलं नाही? मयूर स्वतःहून सांगणं शक्यच नव्हतं आणि माझ्या व्यग्र दिनक्रमात मयूरसाठी जणू वेळच शिल शिल्लक नव्हता. शिक्षक म्हणून मी एक पायरी खाली आलो होतो. खरंच आहे, मुलांनी सुचवलेलं नाव, आर्थिक मदत, तीही भरघोस मदत मयूरला मिळायलाच हवी. आता शंकाच नव्हती. त्याची गरिबी बघायला त्याचे घरी जायचंही काहीच कारण नव्हतं. मुलांनी एकमुखानं सुचवलेलं नाव आणि मयूरनं सहलीला न येणं यांची सांगड घालून मी मुख्याध्यापकांना नाव देऊन टाकलं. मयूर जाधव, सातवी अ, अनुक्रमांक बेचाळीस. डोळ्यावरचा चष्मा हातात खेळवीत आदरणीय मुख्याध्यापक म्हणाले, खात्री केली आहे ना सर? कारण थोडी थोडी रक्कम नाही आहे बरं का. या वर विद्यार्थ्याची वर्षाची फी, त्याचे शालेय शिक्षण साहित्य, गणवेश सगळं काही या रकमेत सामावणार आहे. मुख्य मुख्याध्यापकांना मोठ्या आत्मविश्वासाने मी म्हटलं, सर त्याची काळजीच करू नका. वर्गातला सर्वात गरीब आणि आदर्शही म्हणा हवं तर तर तो मयूर जाधवच आहे. एका योग्य विद्यार्थ्याची निवड केल्याचं समाधान घेऊन मी निघालो. मयूरला मिळणारी मदत, त्यामुळे त्याचं आर्थिकदृष्ट्या सुसह्य होणारं शैक्षणिक वर्ष याची कल्पना चित्र रंगवताना दिवस कसा संपला ते कळलंच नाही.
दुसऱ्या दिवशी शाळेत लवकरच गेलो. देखण्या अक्षराच्या कदम सरांनी मोठ्या दिमाखानं फळा सजवला होता. त्यावर गरीब असूनही आदर्श असं म्हणून मयूरचं नाव लिहिलं होतं. शाळा भरली. मी अध्यापक खोलीत बसलेले होतो. इतक्यात खोलीच्या दाराशी मयूर उभा दिसला. त्याच्या चेहऱ्यावरचा भाव समजत नव्हता. राग आवरावा तसा करारी चेहरा. सर, रागावू नका, पण आधी त्या फळ्यावरचं माझं नाव पुसून टाका. अरे काय बोलतोयस तू, तुला समजतंय का? चुकतही असेन मी. वाटेल ती शिक्षा करा, पण ते नाव. त्याच्या आवळलेल्या मुठी, घशातला आवंढा, डोळ्यातलं पाणी, मला कशाचाच काही अर्थ लागेना. मी ज्याचं अभिनंदन करायच्या तयारीत तो असा. सर, मला मदत कशासाठी? गरीब न म्हणून? मी तर श्रीमंत आहे. त्याची रफू केलेली कॉलर माझ्या नजरेतून सुटत नव्हती. येतानाचे त्याचे अनवाणी पाय पाहिले होते. शाळेच्या चौदा वर्षांच्या माझ्या व्यावसायिक कालखंडात अशी पंचाईत प्रथमच आली होती. अरे पण सर, विश्वास ठेवा, मी श्रीमंत आहे. कदाचित सर्वात श्रीमंत असेन. सर, मी गरीब आहे हे ठरवलं कोणी? मी चुकतोय बोलताना हे कळतंय मला, पण सर, ते नाव तसंच राहिलं तर मी आजारी पडेनच. अचानक तो जवळ आला आणि त्याने माझे पायच धरले. त्याला उठवत मी म्हणालो, ठीक आहे, तुला नकोय ना ती मदत, नको घेऊस, पण तू श्रीमंत आहेस हे कसं काय? सर, माझ्या अभ्यासाच्या वह्या बघा, कुठल्याही विषयाच्या, त्या पूर्ण आहेत. पुस्तकं मी सेकंड हँड वापरतोय, खरं आहे, पण मजकूर तर तोच असतो ना. मनात काय उतरवतो ते महत्त्वाचं नाही का? सर, माझे पाचवीपासूनचे मार्क बघा, नेहमी पहिल्या तीनमध्ये असतो. गेल्या वर्षी स्पोर्ट्सपासून निबंधापर्यंत सर्व बक्षिसं मलाच मिळाली आहेत. मग सर, सर सांगा ना, मी गरीब कसा? मयूर मलाच विचारत होता. आता मगाचं दुःखाचं पाणी विरून त्यात भविष्याचं स्वप्न थरारत होतं. खरंच मयूर, पण तुला या पैशाने मदतच? सर, मदत कसली? माझी श्रम करण्याची वृत्तीच नाहीशी होईल. शाळाच फी देते म्हटल्यावर मी वडिलांच्या बरोबर रंगाच्या कामाला जाणं बंद करेन. म्हणजे? वडील घरांना रंग द्यायचं काम करतात. कॉन्ट्रॅक्टर बोलवतो तेव्हाच काम मिळतं. तेव्हा ते मला त्यांच्याबरोबर नेतात. चार पैसे मला मिळतात, ते मी साठवतो. सर, संचयिका आहे ना शाळेची, त्यातलं माझं पासबुक बघा. पुढच्याही वर्षाची फी देता येईल एवढी रक्कम आहे त्यात.
मुलांनी तुम्हाला काहीतरी सांगितलेलं दिसतंय, म्हणून तुम्ही मला निवडलेलं दिसतंय. पण सर, मीच नाही तर आमचं घरच श्रीमंत आहे. घरातले सगळे काम करतात. काम म्हणजे कष्ट. रंगाचं काम नसतं तेव्हा बाबा स्टेशनवर हमालीही करतात. आई धुणं भांडी करते. मोठी बहीण दुसरी तिसरीच्या शिकवण्या घेते. सर, वेळ कसा जातो, दिवस कसा संपतो ते कळतच नाही. शाळेतल्या वाचनालयातली पुस्तकं मी सगळ्यात जास्त वाचली आहेत. तुम्ही सांगितल्याप्रमाणे लेखकांनाही पत्र पाठवतो मी. सर, माझ्या घरी याच एकदा तुम्ही. माझ्याकडे पु ल देशपांडे यांच्या स्वाक्षरीचं पत्र आहे. सर, आहे ना मी श्रीमंत? आता तर तो स्मितरेषांनी मोहरला होता. सर, शेजारच्या काकांकडून मी उरलेल्या वेळात पेटीही शिकलो. रात्री देवळात होणाऱ्या भजनात मीच पेटीची साथ देतो. भजनीबुवा किती छान गातात, ऐकताना भान हरपून जातं. त्याच्या सावळ्या रंगातही निरोगीपणा चमकत होता. अभावितपणे मी विचारलं, व्यायामशाळेतही जातोस? सर, तेवढी कुठली फुरसत. घरातच रोज चोवीस सूर्यनमस्कार आणि पन्नास बैठका काढतो. अंगावर एक थरार उमटला कौतुकाचा. मयूर मित्रा, मला तुझा अभिमान वाटतो. तुझ्यासारखा श्रीमंत मुलगा माझ्या वर्गात आहे त्याचा. म्हणूनच म्हणतो सर, हे नाव ज्या कारणासाठी आहे त्यात तू नक्कीच बसणार नाहीस. आमची निवड चुकली, पण याचं रूपांतर वेगळ्या शिष्यवृत्तीत होईल. शाळेतील सर्वात अष्टपैलू बुद्धिमान मुलगा म्हणून हे पारितोषिक तरी. सर, एवढ्यात नाही, त्याला वर्ष जाऊ द्या. मी लिंकनचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र वाचलं. हेलन केलरचा महात्मा फुले यांचे हे हेलन केलरचं महात्मा फुले यांचं चरित्र वाचलं सर. हे वाचलं की कळतं की ही माणसं केवढे कष्ट करून मोठी झाली. माझ्यासारख्या मुलांना प्रोत्साहन द्या, योग्य वयात ते परखड मार्ग मार्गदर्शन करा. पण सर, नको त्या वयात असा पैसा पुरवत गेलात तर घडायचं राहूनच जाईल. जे काय करतोय ते पैशासाठी असं होऊन जाईल. Sir please. वाचनानं, स्पर्धा स्पर्धांमधल्या सहभागानं, कलेच्या स्पर्शानं, कष्टानं त्याच्या वाणीला प्रगल्भतेची खोली आली होती. संस्कारामुळे नम्रतेची झालर होती. आता मला माझ्या समोरचा मयूर जाधव स्पष्ट दिसतही नव्हता. त्याच्याबद्दलच्या कौतुकाचे अश्रू माझ्या डोळ्यात दाटले होते. शाळेतला सर्वात श्रीमंत मुलगा माझ्यासमोर उभा होता. परिस्थिती पचवून परिश्रमाने स्वतःवर पैलू पाडणारा श्रीमंत.
मंडळी, खूप छान लेख आहे. प्रवीण सर, तुमचे मनापासून धन्यवाद की इतका सुंदर लेख मला वाचायला मिळाला आणि तो मी इतरांनाही वाचावा किंवा त्यांनी ऐकावा म्हणून पुढे पाठवत आहे. खरंच लहानपणापासून असं हे जे खोटं म्हणजे आपल्याला सहज मिळणारं जे काही असतं ना, त्याच्यामुळे किंमत राहत नाही आपण ज्या वस्तू मिळवतो त्याची. तर मुलांना नक्की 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 हे शिकवा की जे काही तुम्ही मिळवता आहात, ज्ञान घेत आहात, त्याच्यासाठी कष्ट करण्याची तुमची तयारी पाहिजे. कष्टाशिवाय या आयुष्यात कधीच काही मिळत नाही. धन्यवाद. पुन्हा एकदा अशा छान गोष्टीसह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.